न्यूज 29 महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे.
यवतमाळ वनविभागाला हादरा, ठिय्या आंदोलनानंतर चौकशी व कारवाईचे आश्वासन. गर्भवती माकडीणीच्या मृत्यूनंतर पेटले यवतमाळ वनविभागाच्या बेजबाबदार कारभाराविरोधात ठिय्या आंदोलन. सामान्य लोकांसाठी नियम आणि कायदे कडक, पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांसाठी काहीच बंधन नाही का? गर्भवती माकडीणीचा जीव गेला, तरी ना खंत, ना दुःख. मुक्या जीवाचा बळी गेला, तरी संवेदनशीलता शून्य. आम्ही चुकलो तर गुन्हा, पण तुम्ही चुकलात तरी साधी माफीही नाही. हे अन्यायकारक व्यवस्थेला चालून देणार नाही. न्याय हा सर्वांसाठी समान असायलाच हवा.
विषय संपला. रिसिप्ट मारे फॉर्मॅलिटी, वारे साला रिसिप्ट, प्रोटोकॉल, नियम, ऐसी बात नहीं रहती भाऊ. माय माय मेली, माय माय मेली, माय माय मेली ना, माय माय मेली भाऊ. अरे अरे, तुम्ही पगार खाता, तुम्ही पगार खाता काय साले? साले तर काय करता? माय माय मेली, माय माय. प्रोटोकॉल केला तुम्ही, यांनी प्रोटोकॉल पाळले ना? आले का श्रीराम सर इथं बोलायले की बाई चुकलो म्हणून? आले का कोणी इथं? अरे, प्रत्येक वेळा नियम, प्रत्येक वेळा रेग्युलेशन, हे अशी नसते भाऊ. मै माय मेली, मै माय.
बरं का?
अरे, आपली माय जेव्हा मरते ना भाऊ, तो डोळ्यात रडते माणूस.
हा पंढरी, हे आता तुम्ही ना, मी साहेबांशी चर्चा करतो, तुम्हाला जे काही लिखित आश्वासन पाहिजे ते साहेबांशी चर्चा करतो आणि तुम्हाला येऊन सांगतो परत. ठीक आहे सर.
मला ते लेखी लेटर पाहिजे, नाही तर मी जीव देतो, मी जीव देतो, मी एका घंट्यात जीव देतो. माझा जीव गेला, मै माय मेली, पहिली गोष्ट मै माय मेली, तुमच्या बेजबाबदारपणामुळं मै माय मेली. साला फुकटचे पगार खाता, मै माय मेली. साला गरीब झाले तो जे काम करतात त्यांना न्याय देत नाही तुम्ही. अरे, मला अटक करता, न्या ना. आता तुम्हाला रूल पाहिजे, तुम्ही लावा का आमचे बोर्ड? तुम्ही लावा ना त्यांना बोर्ड.